या ठिकाणी पजोमात्र विद्यालय नावडे या वास्तूमध्ये आपलं साऱ्यांचं मनापासून स्वागत करतो काल सध्याकाळी तातडीनं आपल्याला आजच्या या पत्रकार परिषदेचा निरोप दिला आणि आपण सारेजणं या ठिकाणी आलात त्याबद्दल आपलं साऱ्यांचं मनापासून सुरुवातीला स्वागत करतो आज आपल्याला जे या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे ते आठ जुलै रोजी माझे वडील शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि रयत शिक्षण संस्थेचे माझे उपाध्यक्ष दत्तूशेठ पाटील यांचा आठ जुलै हा जयंतीचा दिन आणि त्या दिवशी त्यांचं एक अतिशय चांगलं स्मारक आणि पूर्णाकृती पुतळा आपण या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये उजव्या बाजूला तयार केलेला आहे त्या स्मारकाचं उद्घाटन आणि पुतळ्याचं अनावरण सोहळा आठ जुलैला अकरा वाजता या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेब अध्यक्ष रहित शिक्षण संस्था यांच्या हस्ते आपण आयोजित केलेला आहे ह्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील हे उपस्थित राहणार रा आहेत आणि कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख रयत शिक्षण संस्थेचे वाईस चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ काका शिंदे संघटक अनिल पाटील साहेब संस्थेचे सचिव विकास देशमुख हे उपस्थित राहणार आहेत त्याचसोबत विधानपरिषदेचे सदस्य किशोर दराडे हे, हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत माझी विधानपरिषद सदस्य श्रीकांत देशपांडे माझी परिषद सदस्य दत्तात्रय सावंत हे या कार्यक्रमासाठी पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत ह्या